नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आजचा जो पहिल्या शिफ्टचा पेपर झालेला आहे जिल्हा न्यायालय लिपिक या पदाचा, यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले होते याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. बरेच विद्यार्थ्यांना प्रश्न पडत असतात की पेपर झालेला कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे, जसे की यामध्ये जिल्ह्याची माहिती विचारले जातात काय, इंग्रजीवर कशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात, तर मराठीवर कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात, यामध्ये कॉम्प्युटरवर कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले गेलेले आहे, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जिल्हा न्यायालय लिपिक याची पहिली शिफ्ट हे नऊ वाजता पण स्टार्ट झालेली होती आणि नऊ चाळीसलाही संपलेली होती. ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला होता त्यांना मी कॉल करून विचारलेला आहे की कशा प्रकारे तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर मराठी व्याकरणमध्ये केवल वाक्य दोन प्रश्न विचारण्यात आलेले होते, केवल वाक्य संयुक्त वाक्य दोन प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. तसेच समानार्थी शब्द यावर एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. तसेच मित्रांनो वाक्य पृथक्करण यावर पण तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला होता. ठीक आहे, केवळ वाक्य दोन प्रश्न, संयुक्त वाक्य दोन प्रश्न, समानार्थी शब्द एक प्रश्न आणि वाक्य पृथक्करण यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेले होते. इंग्रजी व्याकरणमध्ये संपूर्ण तुम्हाला ग्रामरवर प्रश्न विचारण्यात आलेले आहे, जसे की पॅसिवाइज, प्रिपोजिशन, इनडायरेक्ट स्पीच यासारखे प्रश्न तुम्हाला इंग्रजी व्याकरणमध्ये विचारण्यात आलेले होते. तर प्रिपोजिशनवर दोन प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले होते, पॅसिवाइजवर एक प्रश्न आलेला होता, इनडायरेक्ट स्पीचवर पण प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. तर यामध्ये समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द विचारण्यात आलेले नव्हते, लक्षात ठेवायचं, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द यामध्ये विचारण्यात आलेले नव्हते. ठीक आहे, जी एस मध्ये तुम्हाला चालू घडामोडी दोन प्रश्न विचारण्यात आलेले होते. तसेच मित्रांनो न्यायालयाच्या माहितीबाबत एक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. न्यायालयावरचे प्रश्न पण तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जात आहे. कॉम्प्युटरवर एकूण आठ प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. कॉम्प्युटरचा हा विषय आहे फक्त लिपिकसाठी आहे, शिपाई व हमाल या पदासाठी कॉम्प्युटरवर प्रश्न तुम्हाला विचारला जाणार नाही. तर कॉम्प्युटरवर तुम्हाला एकूण आठ प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. तर यामध्ये एम एस वर्ड, टेबल, तर सुपर कॉम्प्युटर स्थापना कोणी केली, तसेच होम यासारख्या घटकावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेले होते. आणि विशेष म्हणजे जिल्ह्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी विचारण्यात आलेली नाही आहे. बरेच विद्यार्थी असा विचार करतात की आपण अमरावती जिल्ह्यामध्ये अर्ज भरलेला आहे, अमरावती जिल्ह्याची माहिती या ठिकाणी विचारल्या जाणार आहे. तर मित्रांनो टी सी एस कंपनी जिल्ह्याची माहिती तुम्हाला विचारत नाही आणि पेपरमध्ये पण जिल्ह्यावर एकही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारण्यात आलेला नाही आहे. विद्यार्थ्याला हे पण माहित नाही की यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही आहे. तर बरेच विद्यार्थी कमेंट करून विचारतात, मेसेज करतात की सर यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर मित्रांनो यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तुम्हाला चाळीसचे चाळीस प्रश्न सोडवायचे आहे. तुम्हाला उत्तर येत असेल तरी सोडवायचे, उत्तर येत नसेल तरी सोडवायचे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, लक्षात ठेवायचं. संपूर्ण पेपर सोडवायचा आणि विशेष म्हणजे तुम्हाला पेपर सोडवण्यासाठी वेळ पूर्ण मिळतो. तुम्ही चाळीस मिनिटाच्या आत पेपर सोडवू शकता, कारण यामध्ये रिझनिंगवर प्रश्न नाही आहे, मॅथमॅटिक्सवर प्रश्न नाही आहे. यामुळे पेपरला पूर्ण वेळ तुम्हाला मिळतो. पेपर हा तुमच्या वेळातच होते.
तर आजच्या सर्व शिफ्टनुसार जे जे काही प्रश्न येणार आहेत त्याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनल उद्या सकाळी मी अपलोड करणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या शिफ्टमध्ये जेवढे काही प्रश्न विचारला जाणार आहे, कोणकोणत्या घटकात किती प्रश्न विचारला जाणार आहे, ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.